नमस्कार, मी डॉक्टर गणेश गोळेकर, छत्रपती संभाजीनगर. आज आपण न्यायमूर्ती शिंदे समिती काय आहे यावर भाष्य करणार आहोत. जरांगे पाटलांनी जे आरक्षण मागितलेलं आहे ते पन्नास टक्केच्या वरील नाही, तर ते पन्नास टक्केच्या आतील आहे आणि त्याला बेस आहे. जे जो मराठा समाज पूर्वीच मागास आहे असा त्याला बेस आहे. ए तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट रोबी रोजी ओबीसी प्रवर्गाची यादी पहिल्यांदा जाहीर करण्यात आली. त्यामध्ये त्र्याऐंशी क्रमांकावर कुणबी ही जात नमूद करण्यात आली. कुणबीच्या तत्सम जाती म्हणून लेवा पाटील, लेवा मा कुणबी, लेवा पाटीदार आणि आणि मराठा कुणबी आणि कुणबी मराठा अशा प्रकारच्या ह्या पाच जाती यामध्ये पुन्हा समाविष्ट करण्यात आल्या. त्यामध्ये एक जून दोन हजार चार रोजी मराठा कुणबी आणि कुणबी मराठा ही तत्सम जात म्हणून त्या ठिकाणी समाविष्ट करण्यात आली. आणि जरांगे पाटलाची मागणी हीच आहे की आम्ही कुणबी आहोत आणि आम्हाला आरक्षण द्या. आणि मग हे इतर मंडळी हे सगळं थोतांड निर्माण करत की ह्या आयोगानं नाकारलं, त्या न्यायालयानं नाकारलं, तर इथं त्या गोष्टीचा कुठलाही रेफरन्स लागत नाही. सरळ सरळ गणित आहे. जे जी बाब वीस वर्ष म्हणजे सदुसष्टला मान्य झाली, वीस वर्षापूर्वी मान्य झाली, मग ती आज मान्य करायला काय अडचण काय? समाज त्यावेळेस जागृत नव्हता. पण याचा अर्थ असा नाही की ते देणारच नाहीत. न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीची स्थापना ही सात सात सप्टेंबर दोन हजार तेवीसला राज्य सरकारनं केली. तत्पूर्वी जरांगे पाटलाच्या वेगवेगळे आंदोलनं होते. साष्टी पिंपळगाव असेल, भांबेरी असेल, वडीकाळे असेल, या आंदोलनाची दखल घेत सरकारनं त्यांना चर्चेला बोलवलं. चार फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी त्यांच्या शिष्टमंडळानं सरकारशी चर्चा केली आणि एकोणतीस मे दोन हजार तेवीसला या चर्चेनुसार शासनानं एक जी आर काढला, ज्यामध्ये अपर मुख्य सचिव महसूल यांच्या अध्यक्षतेखाली अकरा सदस्यीय समिती स्थापन करण्यात आली, ज्यामध्ये आठही जिल्ह्याचे कलेक्टर त्यामध्ये होते आणि त्याचे सदस्य सचिव म्हणून छत्रपती संभाजीनगर विभागाचे महसूल आयुक्त हे त्या ठिकाणी सदस्य सचिव होते. तर ही समिती काय करणार होती? तर ही समिती मराठा समाजाच्या महसुली आणि शैक्षणिक नोंदी शोधणार होती. ही समिती निजाम काळातील जे संस्थानिकांनी दिलेले जे जे काही देणग्या आहेत किंवा सनदी आहेत, देणग्या म्हणण्यापेक्षा सनदी म्हणून सनदी ही शोधणार होती. निजाम काळात झाले काही करार असतील, राष्ट्रीय दस्तऐवज असतील, काही कागदपत्र असतील, मराठा समाजाच्या लोकांची वंशावळ असेल, याची ती त्या ठिकाणी शोध घेणार होती. मात्र जरांगे पाटलांनी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी शहागड येथे भव्य रास्ता रोको सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर केला आणि त्याच दिवशी अंतरवाली सराटी येथे दुपारी दोन वाजता त्यांनी आमरण उपोषण सुरू केलं. शांत बसलेल्या आंदोलकाला हरिपाठ घेत असलेल्या महिला, बालक, ज्येष्ठ पुरुष अशा मंडळींना पोलिसांनी प्रचंड मारहाण केली आणि खरं रूप एक सप्टेंबरला त्या ठिकाणी दिसलं. तर या आंदोलनाची तीव्रता पाहून म्हणजे राज्यभरातून प्रचंड असा प्रतिसाद जरांगे पाटलांना मिळाला की खरोखर सरकारनं अन्याय केलेला आहे आणि अनेक लोकांची रीघ त्या ठिकाणी लागली. तर ती कमी करण्याचा प्रयत्न म्हणून सरकारनं सात सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली चार सदस्यीय समिती स्थापन केली. त्यामध्ये अपर मुख्य सचिव महसूल हे सदस्य आहेत, प्रधान सचिव विधी आणि न्याय विभाग हे सदस्य आहेत आणि विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर हे सदस्य सचिव आहेत. आणि तिचं कार्यक्षेत्र पुन्हा तेच जे महसूल विभागाच्या समितीचं होतं तेच शिंदे समितीचं जवळपास कार्यक्षेत्र आहे, परंतु थोडंसं विस्तारित दिलेलं आहे. निजामकालीन पुरावे, वंशावळी, शैक्षणिक पुरावे, निजामकालीन झालेले करार, वेगवेगळ्या स्वरूपाचे कागदपत्र हे सगळं शोधणं कुणबी मराठा आणि कुणबी म मराठा कुणबी यांना जात प्रमाणपत्र देण्यासाठी काय करता येईल याचा आढावा घेणं आणि या समितीला एक महिन्याची मुदत दिली. तेरा ऑक्टोबर सदुसष्टला आता ओबीसीची यादी आहे, त्र्याऐंशी वर्ग त्र्याऐंशीवर कुणबी आहे. एक जून दोन हजार चारला इतर मागासवर्गीय यादीची सुधारणा आहे आणि त्यामध्ये त्र्याऐंशीवर कुणबी आहे. आणि म एक जून दोन हजार चारला मराठा जातीची तत्सम कुणबी जाती तत्सम जात म्हणून किंवा उपजात म्हणून मराठा कुणबी कुणबी मराठ्यांचा समावेश केला आहे. जात प्रमाणपत्र सुलभरित्या मिळावं म्हणून अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी त्यामध्ये त्या जी आरमध्ये एक जून दोन हजार चारच्या जी आरमध्ये पुन्हा सुधारणा करण्यात आलेली आहे. त्यामध्ये कु डॉट कुन डॉट लेपा लेवा पाटील अशा प्रकारचं हे गृह चौकशी करून त्यामध्ये समाविष्ट करण्यात आलं. सर्वोच्च न्यायालयामध्ये एक प्रकरण आहे, कुमारी माधुरी पाटील विरुद्ध अपर आयुक्त आदिवासी विकास विभाग ठाणे यांचं एक प्रकरण, जात पडताळणीचं प्रकरण हे सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलं. याचिका क्रमांक चौदा सहाशे शहात्तर ऑब्लिक एकोणीसशे त्र्याण्णव आणि त्यावरील एक सिव्हिल अपील आहे अठराशे चोपन्न ऑब्लिक चौऱ्याण्णव. या दोन्हीवर एक दोन्हीवर सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी झाली आणि अकरा सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी सर्वोच्च न्यायालयानं एक न्यायनिवाडा दिलेला आहे की जातीचा दावा सिद्ध करण्यासाठी जुना पुराव्यांना खूप महत्त्व आहे. Oldest documents have great probative value. तर अशा प्रकारचं पुराव्यांना महत्त्व आहे आणि त्यामुळे जुना जुन्या पुरा कागदपत्रावरील जातीच्या नोंदी त्या जातीचं प्रमाणपत्र देण्यासाठी महत्त्वाचं आहेत. आणि न्यायालयामध्ये न्यायालयानं निकालामध्ये आणखी एक न गोष्ट नमूद केली आहे की संविधानाच्या पूर्वीचे पुरावे, म्हणजे संविधान आपलं सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला पूर्ण झाला आणि सव्वीस जानेवारी पन्नासला त्याची अंमलबजावणी आली. याच्यापूर्वीचे जे पुरावे आहेत प्रिसिडिंग the constitution हे भक्कम आणि विश्वसनीय म्हणून विचारात घ्यावेत असा न्यायालयाचं जजमेंट आहे. आणि मराठा समाजाच्या नोंदीसुद्धा शंभर, दीडशे, दोनशे वर्षापूर्वीच्या आहेत. मग तरी शासन का घेत नाही? शासनाला काय प्रॉब्लेम? कोणाचा दबाव आहे म्हणून करायचं नसतं असा भाग नाही. जे नियमात कायद्यात बसतं ते करावं लागतं, ते करणं क्रमप्राप्त असतं. आता झालं एक महिन्याचा शिंदे समितीला वेळ दिला होता. सत्तावीस दहा दोन हजार तेवीस रोजी म्हणजे शिंदे समितीला चोवीस डिसेंबर तेवीसपर्यंतची मुदतवाढ दिली. कारण काय दिलं की आणखी अनेक बरेचसे नोंदी तपासायच्या बाकी आहेत, त्या नोंदी मोडी भाषेत आहेत, उर्दू भाषेत आहेत, फारसी भाषेत आहेत, त्याचे अभ्यासक मिळत नाहीत, त्याचे भाषांतरकार मिळत नाहीत, त्यामुळं ह्या नोंदी तपासण्यासाठी वेळ लागणार आहे आणि अनेक कागदपत्र त्या ठिकाणी त्याचं डिजिटायझेशन करायचं आहे, कायदेशीर बाबीच्या आधाराची पडताळणी करायची आहे आणि त्यावर निर्णय घ्यायचा आहे आणि याला वेळ लागणार आहे. तिथं तेलंगणामध्ये निवडणूक आहे, त्यामुळं हैदराबादला जाता येत नाही आणि त्यामुळं ह्या समितीला आता सत्तावीस दहा दोन हजार तेवीस रोजी एक जी आर काढून चोवीस डिसेंबर प तेवीसपर्यंतची त्या ठिकाणी मुदतवाढ दिलेली आहे. म्हणजे समितीला अशा प्रकारचा आता पुन्हा तिचं कार्यक्षेत्र म्हणजे वेळ वाढवलेला आहे. आणि तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी आणखी एक शासनानं जी आर काढला, त्यात सुधारणा केली शिंदे समितीसाठी की बारा विभागानं दिलेले पुर म्हणजे पोलीस विभाग असेल, वेगवेगळे महसूल असेल, शैक्षणिक असेल, या याबरोबर असे इतर जे विभाग आहेत तर अशा बारा विभागानं दिलेले पुरावे ग्राह्य धरावेत अशा प्रकारचा एक जी आर शासनानं काढला. सात सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी रोजी न्यायमूर्ती शिंदे समितीच्या समितीवर उच्च न्यायालयात नागपूर येथे एक याचिका दाखल करण्यात आली की शिंदे समिती ही बोगस आहे. म्हणजे आता जे म्हणतोय की कुणबी नोंदी बोगस आहेत, शिंदे समिती बोगस आहे, तर अशा प्रकारची खंडपीठात एक याचिका सहासष्ट त्र्याण्णव ऑब्लिक दोन हजार तेवीस ही नितीन महादेव चौधरी हे राष्ट्रीय समन्वयक आहेत ओबीसी मुक्ती मोर्चाचे, यांनी महाराष्ट्र शासनाच्या विरोधात ही याचिका दाखल केली आणि अकरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी न्यायमूर्ती ए एस चांदूरकर व न्यायमूर्ती श्रीमती वृषाली व्ही जोशी या द्विसदस्यीय खंडपीठानं शिंदे समिती ही संवैधानिक असल्याचा निर्वाळा दिला. म्हणजे शिंदे समितीच्या ना नावानं नामदार भुजबळ साहेबांनी ओरड केली, प्रत्येक एल्गार सभेत तिच्यावर आगपाखड केली, हिंगोलीच्या सभेत त्या ठिकाणी तिच्यावर तो प्रचंड टीका करण्यात आली आणि दुस हिंगोलीच्या सभेच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि तिथं सांगितलं की नाही नाही शिंदे समितीचं काम संपलं संपलं. मला सांगा, सरकारनं घेतलेला एखादा निर्णय एक मंत्री बदलू शकतो का? म्हणजे किती म्हणजे किती किळसवाणा हा प्रकार आहे, कुठल्या प्रकारचं वागणं आहे, याला मला शब्दसुद्धा सुचत नाही त्याला त्याच्यासाठी वापरायला, अत्यंत लांछ लांछनास्पद असं म्हणता येईल. तर हा प्रकार नामदार भुजबळ साहेबांनी या ठिकाणी केला. तीन नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी न्यायमूर्ती शिंदे समितीचं कार्यक्षेत्र हे जरांगे पाटलांच्या मागणीनुसार संपूर्ण राज्यात करण्यात आलं आणि सर्व जिल्ह्याच्या कलेक्टरांचा त्यात समावेश करण्यात आला आणि त्या त्या महसूल विभागाचे सचिव हे त्याचे सचिव म्हणून त्या त्या एरियामध्ये काम करणार होते. त्यानंतर एक डिसेंबर तेवीस रोजी नमुना नंबर तेहतीस आणि नमुना नंबर चौतीस त्यामध्ये वाढवले. न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीनं पहिला अहवाल हा एकतीस दहा तेवीस रोजी सरकारला सादर केला आणि त्यामध्ये साडे अकरा हजार जवळपास नोंदी असल्याचं सांगितलं. तर न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीनं दुसरा अहवाल तीन नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी सरकारला नागपूर अधिवेशन सुरू असताना त्या ठिकाणी सादर केला. मात्र सरकारनं त्याची आकडेवारी अद्यापही जाहीर केली नाही की किती नोंदी आहेत ते, म्हणजे चोपन्न लाख, सत्तावन्न लाख का पाच लाख, एक लाख, काहीच काहीच बोलायला सरकार त्यावर तयार नाही. सरकारनं सर्व काही गुलदस्त्यात ठेवलेलं आहे. सरकारला काय करायचं हा येणारा काळ सांगेल, का सरकारला मराठ्याचा विश्वासघात करायचा हे येणारा काळच सांगेल. जरांगे पा जरांगे पाटलाची अंतरवाली सराटी ते मुंबई अशा प्रकारची पायी पदयात्रा किंवा वाहन रॅली मुंबईच्या दिशेनं गेली आणि ती वाशीला पोहोचली. त्यावेळेस सरकारनं आंदोलकांना शांत करावं म्हणून चोवीस जानेवारी चोवीस रोजी न्यायमूर्ती शिंदे समिती समितीला ही एकोणतीस फेब्रुवारीपर्यंतची मुदतवाढ दिली. म्हणजे पहा, शिंदे समितीला एक चेंडूच केला आहे, तिला थोडंसं मुदतवाढ द्यायची, पुन्हा थांबवायची, पुन्हा मध्ये पंधरा वीस दिवस महिनाभर काहीच करायचं नाही, पुन्हा मुदतवाढ द्यायची. आणि पंचवीस जानेवारी रोजी वंशावळ जुळवण्यासाठी तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली. सव्वीस जानेवारीला तर सगळे सोयऱ्याचा अधिसूचना प्रसिद्ध केली आणि सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत तिचे आक्षेप मागवले. तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी न्यायमूर्ती संदीप शिं संदेश संदीप शिंदे समितीला तीस एप्रिल चोवीसपर्यंतची मुदतवाढ दिली. किती तारखेला? तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी, आणि ती दिली किती? तीस एप्रिल पर्यंतची. तर या ही मुदत दिल्यानंतर म्हणजे किती दिली? तेरा मार्चला, आणि सोळा मार्च दोन हजार चोवीसला लोकसभेची आचारसंहिता जाहीर झाली. म्हणजे तीन दिवसात काय काम केलं, पुन्हा तर कामच झालं नाही आणि झालं तिचं तिचा पिरियडही संपून गेला, पुन्हा सरकारनं तिला काही मुदतवाढ दिलेली नाही. तर अशा प्रकारचं चोवीस एप्रिलपर्यंत का मुदतवाढ द्यायची? तर हैदराबादला जायचं आहे, तिथले रेकॉर्ड ताब्यात घ्यायचे आहेत, तिथला दौरा करायचा आहे, सरकारनं त्यांच्याशी पत्रव्यवहार करायचा आहे, काही कागदपत्र तपासायचे आहेत, महाराष्ट्रातील पुरा पुराभिलेख कार्यालयातले का कागदपत्र तपासायचे आहेत, काही नोंदी शोधायच्या आहेत आणि मराठवाड्यात पुन्हा एकदा दौरा करायचा आहे. कधी सांगितलं? तेरा मार्च चोवीस. संदीप शिंदे समिती आली का कुणाकडं? कुणाकडंच आली नाही. म्हणजे फक्त सांगितलं ती तशीच आहे. त्या नोंदीचं स्कॅनिंग करायचं बाकी आहे, ती संकेतस्थळावर म्हणजे शासनाच्या वेबसाईटवरती टाकायची आहे, ते पण बाकी आहे. मात्र फक्त तिला तीनच दिवसाचा अवधी मिळाला आणि सरकारचे सर्व कर्मचारी निवडणूक आयोगानं त्या ठिकाणी डेप्युटेशनवर घेतले, अगदी शिपाई, clerk, class one, class two सगळेच घेतले. त्याच्यामुळं उगं नावाला अधिकारी आले, त्यामुळं कुठलंही काम झालं नाही. शिंदे समितीनं साठी सुरू झालेले कक्ष बंद पडले. म्हणजे आणि ही आचारसंहिता म्हणजे सोळा मार्चपासून जी सुरू झाली तर ती चार मार्चला सॉरी चार जूनला निकाल लागला आणि सहा जूनपर्यंत आचारसंहिता होती. मग आता सांगा आज किती जून आहे, सरकारनं काय केलं? सरकारनं फक्त टोलवा टेलू केली, सरकारनं फक्त फिरवा फिरवी केली, शब्दांचा खेळ केला, मराठ्यांच्या हाती काहीच लागलं नाही. आता सर्वपक्षीय राजकीय पक्षांची बैठक आहे, त्यामध्ये सुद्धा सर्वच राजकीय पक्षांची भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण द्या, पण कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता. म्हणजे पुन्हा एकदा मराठ्यांची घात होण्याची घा घात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि जरांगे पाटलांची मागणी की न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीला मुदतवाढ द्या, आणि सरकारनं तर दिलीच नाही. म्हणजे हा सगळं फक्त खेळ आहे. म्हणून जरांगे पाटलांच्या पाठीशी ठाम राहा, येणाऱ्या काळात विजय मात्र आपलाच होईल.